आज आपण चौकोनांचे प्रकार पाहणार आहोत. आठवा आठवा चौकोन आठवा, चौकोन आठवा चौकोन आठवा. चार बाजू आणि चारच कोन, 360 अंश आकृती छान.
पहिला चौकोन चौरस जान, चारही बाजू आहेत समान, चारही कोन काटकोन छान, दोन्हीही कर्ण त्याचे आहेत समान, दोन्ही कर्ण काटकोन दुभागती छान.
दुसरा चौकोन आयत जान, समोरासमोरील बाजू समान, चारही कोन काटकोन छान, दोन्हीही कर्ण आहेत समान, दोन्हीही कर्ण एकमेकांत दुभागती छान.
तिसरा चौकोन समभुज जान, चारही बाजू आहेत समान, समोरासमोरील कोन समान, दोनही कर्ण मात्र नाहीत समान, दोनही कर्ण एकमेका दुर्गभाती छान.
चौथा चौकोन समांतरभुज जान, समोरासमोरील बाजू समान, समोरासमोरील कोन समान, दोन्हीही कर्ण एकमेका दुभागती छान.
पाचवा चौकोन समलंब जान, समांतर बाजूची एक जोडी छान, दुसरी जोडी मात्र असमांतर जान, दोनही कर्ण नाहीत समान, दोनही कर्ण एकमेका छेदती छान.
सहावा चौकोन समद्विभुज समलंब जान, समांतर बाजूची एक जोडी छान, दुसरी जोडी मात्र आहे समान, दोन्ही कर्ण मात्र आहेत समान, दोन्ही कर्ण एकमेकांत छेदती छान.
सातवा चौकोन पतंगाकृती जान, लगतच्या बाजूच्या जोडी समान, दोनही कर्ण मात्र नाहीत समान, पहिल्या दुसऱ्या कर्णाला काटकोनात छेदती छान, दुसरा कर्ण पहिल्याला काटकोनात दुभागतो छान.
भूमितीचे मूलभूत स्तंभ. अनुकुचीदार टोकाने काढलेल्या टिंबाला बिंदू म्हणतात. अशाच अनंत बिंदूंची बनते रेषा. दोन्ही बाजूला बाण घेऊन धावते रेषा. धावून धावून बिचारी रेषा दमली. किरणाच्या अंतबिंदू जवळ येऊन ढसाढसा रडली. ती किरणाला म्हणाली, तुझे आपले बरे आहे. निदान थांबण्याचा एकतरी भोग्या आहे. दोघांचं बोलणे किरणाच्या बाणाच्या टोकाने ऐकले आणि त्याने ठरविले, आता नाही धावायचे. असे म्हणून त्याने पुकारले बंड. त्याचा झाला रेषाखंड.